तर हे आपलं जाळं बऱ्याच दिवसाने काढलेलं आहे. उडत हा
मारलं नाही.
काळबोंडा भेटलाय मित्रांनो, मोठा एकदम जबरदस्त साईज.
तोच ते का मजबूत नाही.
ही बघा कसली साईज आहे, खतरनाक. घालवू नको पिशवी, सरळ टाक. हो पकडला ना गंप्यानं, वाव नाही मोठो खवळो दाखव रे.
स्वतः पण पडणार.
ये इधर अभी बहुत पानी हो गया है हमको, <laughs> अभी हम बुडने वाले.
नाही बरोबर तरी
हया हम्म
हे बघ कसलो पकडलं इथं.
मग ह्यो बघ कसलो पकडला ना गंप्यान.
हा बघ.
हो हो बघ डुबवलंय बघ गंप्या, हो बघ मानत डुबवलं, हो बघ. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे साडेनऊ वाजून गेलेत आणि आपल्याकडे ना भन्नाट प्लॅन आहे. तर खूप दिवस ह्या दिवसाची वाट बघत होतो, तो दिवस आलो आहे फायनली. तर पाऊस गेल्याक जात नव्हतो आणि आपले नदीतले मासे पकडायचे राहिले होते झुल्याने. तर आपण आलो आहे नदीतले छोटे मासे पकडायला आपल्या छोट्या जाळ्याने, म्हणजे हात जाळ्याने. बरीच मंडळी आहे, म्हणजे सगळीच मंडळी पहिल्यांदाच आलो ना यावर्षी, त्याच्यामुळे सगळीच मंडळी घेऊन आलो. रोशन आहे, गंपे आहे, भावेश आहे. मासा कोण पकडणारा?
हे बघ, हा बघ, हे दोन त्यानंच मी बघ.
हा, एका माकाकडे बोटा दाखवा. रोशन आणि गंप्या मासा पकडतील. मी आणि भावेश दाखवूचा काम करू, माझ्यावर काय विश्वासच करू नका, मी व्हिडिओ बनवणार हो. तर नदीत आपण ना पावसाळ्यातच मासे पकडायला येतो इकडे, आणि पाऊस चालू झाला ना त्याच्यापासून गेलाच नाही अजिबात, म्हणजे नदीचं पाणी कमीच झालं नाही, त्याच्यामुळे आपल्याला जाताच आलं नाही. नाहीतर एवढ्यात आम्ही दहा एक वेळा तरी मासे पकडून गेलो असतो. तर यावर्षी लेट सुरुवात झाली आहे, तर लेट सुरुवात बघूया आज किती मासे भेटतात ते. जास्त नाही भेटले तरी मजा भरपूर भेटणार आहे. आधी वाट भेट होते खै ती पुढं वरे
ह्यो बॅटरी संपवणार हा.
कोण गंपे बॅटरी नको संपवा.
नाही रे, मोठो नाही, छोटू फोकस. अरे छोटू फोकस हा.
हां छोटू फोकस चालव तू. म्हणजे जिथे आपले व्हाळ खाडीला जॉईंट होतात ना तिथे आपण चाललोय. तिथून वरती वरती जाऊ. पाणी किती कमी झालं बघूया आधी. पाणी जर चांगलं असेल म्हणजे आपल्याला पॉसिबल ठीक आहे. चिखलात आलेलो की काय, ह्याच्यात चिंगळा भेटती वाटतं आपल्या जिवंत ना, गरवूक बिरवूक. हा भवेश?
होय
होय
हे काय टायगर, हे बघ.
टायगर आहेत काय बघ भावेश टापून चिखलात.
दिसत तरी तसं.
ह्यो असो चिखल असता, चिखलात ना बिकलात ना जावक लागता, त्याच्यात ना चिंगळा बिंगळा भेटतात.
हे बघ हळू बघ.
कोण हा खवळो? होय बारीक खवळं त्याच्यात मित्रांनो. तर ह्या स्पॉट नाही आपला, आपला स्पॉट तिकडा. तर हे आपलं जाळं बऱ्याच दिवसाने काढलेलं आहे, कारण आता असे माशाला नाही जात. तर हे आपण जाळं वापरतो आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की हे जाळं कुठे भेटेल. हे आपण घरी बनवलं आहे. तर आता ना मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं.
इथं इथं
तर मार्केटमध्ये अशी जाळी भेटतात सहजच.
शेंगदात ना मासो येतात.
नाही
दुसरं हे आहे, हे छोटं आहे, हे भावेशने पण घरीच बनवलेलं आहे.
इथं भागा काहीतरी धागो बांधून आता माझे आला होता बॉट.
तर असू दे, त्याच्यात ना मासू बाहेर येत नाही. गंप्याक दिसलो होल झाळ्यात,
आज असत मेलच
नाही हे बघ
गंप्याक दिसलो झाळ्यात होल. अरे तो होल शोधून मासो नाही जाता. चला आधी नदीत
माश्याक मेला होल दिसतंय हाय शेवरो.
चिखलात ना पाय कोणतरी वडता खाली ना,
आणि झाडा पण धरतात मेल्यामध्ये.
झाडावर ना चालायचा. ह्या बघ, तर मित्रांनो जिकडे चिखल असेल ना, झाडं अशी वाकडी करायची आणि असा पाय द्यायचा.
हो बघ
हे बघ, असा पाय द्यायचा म्हणजे आत जाता येत नाही. पहिलीच खर्ची दिसली हा, गंप्या उचलू देत, गंप्या घालवू नको हा.
गंप्याचा तो भवानी करू दे पहिले.
पकडला ना गंप्यान पहिलीच खर्ची बघा, दाखव.
होय गंप्याचा तो भवानी केला ना.
भवानीची खर्ची पकडला ना. पिशवीत टाक भावेश, तुझ्याकडे भावेश पिशवी.
पिशवी घाला.
मासं बघा रे, ह्याच्यात काय का बघ, चिंगूळ.
चिंगूळ चिंगूळ चिंगूळ
बाकीचो मासो आहे की नाही जो, सगळी चिंगळाच जो उडत हा.
मारला नाही.
काळबोंडा भेटलाय मित्रांनो, मोठा एकदम जबरदस्त साईज.
पोच ते का मजबूत धर.
ही बघा कसली साईज आहे, खतरनाक. घालवू नको पिशवी, सरळ टाक. ही बघा मोठी साईज आहे, दणकाट साईज आहे, दणकाट.
गंप्या तूच धर ह्या धर दोन्ही हातान पसरशी तू. उलटा टाक नाही तर जाणार नाही काट्यान.
तर इकडे ना जो होत आहे बघा, वरतीच जायला होत नाही
माती कुतून कुतून जाणार बघ.
आणि दिसत नाही मेन गोष्ट, सगळा गाळ येतोय ना वरून. आता भरती पाणी खाली जाते ना भरतीचं, तर काय दिसत पण नाही पाण्यात.
भेटत नाही.
इकडे पॉईंटवर एक खर्ची दाखवली आहे रोशनला, चांगली आहे साधारण. बघूया आता पकडता काय, गेली काय कळत नाही अगोदरच. आपला म्हणजे हाय माका माहिती यार, गेली वाटता मग जाऊ दे रोशन.
गेली वाटतं. खर्चीचोर कसं माझ्या छत्तीस आकडो
इकडे भेटलाय मोठा खेकडा गंप्याला. अरे बाबा दाखव दाखव, बिग साईज हा, बिग साईज मित्रांनो.
म्हणजे कुर्ले पण आलं हायता काही अशी आता तू फुटून टाक.
डेंग काढून टाकून दे,
नाही सजा आता डेंगा
मोठी साईज आहे रे, नर आहे वाटतं ना.
हा
डेंगे बघा केवढे आहेत, मोठे मोठे
इकडे भरपूरच मागतो.
डेंगे बघा कसले आहेत, खतरनाक साईज आहे. मोठी खर्ची दाखवला, डोका दाब, डोका डायरेक्ट, शाबास, मजबूत साईज आहे. ए पिशवी घे ना,
भाव्या पिशवी आण.
ही बघा दाखव, ही बघा मोठी साईज भेटली खर्ची. ए काय काय भेटलं तुमका?
हे घे तू आधी.
शिवयार्डोच तू.
बघ.
ह्या बघ शेतूक मस्त आहे मित्रांनो, मोठा शेतूक आहे साधारण.
वरणा उडी मारतात.
ह्या बघा शेतकू.
हा बघ.
आमच्या कडेन कोणतरी इथे कोणतरी गेला बघ.
हम्म ताच बघतोय कोण गेला तर. खर्ची आहे बघ, मस्त आहे, चांगली बसली आहे बघ.
जा गणपा पकड.
नि बघ एक इथे एक बसली आहे, दोघांनी पकडा.
ही बाई खर्च, ही बाई एक, ही बाई बघ. ते बघ ते का ते दाखव आधी.
ख खर्ची आहेत ही बघ, का पकड, ही बसली आहे बघ.
दाखव ही दाखव.
इकडे एक खर्ची आहे, ही रोशन उचल, ही उचल आधी, ही बघ इथे एक.
ही मोठी आहे त्याच्यापेक्षा.
हा ते उचलूया. ही एक खर्ची पकडला ना, अजून एक आहे रोशनाकडं खर्ची, पकडीत तेव्हा पकडला ना.
पकडले रे आता. पण दुसरं पण मासं एक आलेलो.
हम्म शाबास.
हायत्यात गंपा भेटत का ते मासं?
आणि इथे एक आहे बघा, मोठी खर्ची आहे, ही मोठी आहे.
हायत्यात भेटत. हे घे भाव्या.
भेटत
तोंडाब
तोंडाब. ही बघ एक खर्चे लय मोठे मोठे आलेत वाटता.
हे बघ एक
हे बघ
इकडे एक मोठी अजून खर्ची आहे मित्रांनो.
हे
हे बघ
ही बघा
बारकेसाठी तुम्ही इथे सोडून दिलास.
अजून एक आहे.
गणपा पकडतो की
ही बघ का पकड,
पकडतंय का काय
हो गणपा पकडताय ना रे.
ही बघ ही बघ छोट्या सुद्धा पडली ना तर चांगला भेटत लगेच.
म्हणजे रापूक लागत नाही.
हा
तोंडर फक्त, बाकी काय धरू नको.
धरला ना धरला ना गणप्यान.
तोंडर
माणूस आम्ही दोन जालिमच आणलेलो आज. काय भावेश, चिंगळा मरणाची आहेत मित्रांनो.
चिंगळा बघ काय आहेत ती हे बघ जर
काय बोंडी दाखवतात रोशनाक, पण उच उच पाण्यात दाखवतात असो विषय होता.
तिकडे बघू का, एका घेऊन जा कोणाक तरी.
पकडलं पकडला तर पाणी थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे ना आपण तिकडे नाही जाऊ शकत.
पकडलं
रोशन बिचारो हातात झुला घेऊन घेऊन आलो खालना, पण एक मासो दिसलो नाही इकडं. पाणी मित्रांनो तिकडून जात आहे, वाव नाही गडूळ, त्याच्यामुळे जिकडे मासा असेल तिकडे दिसत नाही. आणि ती आमची मंडळी काय पकडता काही कळत नाही.
बारका
इथे खाली मोठं मासो साधारण रेनवेसारखं झुला टाकून आलो हा.
झुला टाकलेला आहे पण एवढं
म्हणजे रेनवे असली तर रेनवी ह्याच्यात जाता. हाय हाय वाटतं ना, काय कळत थांब.
आहे की बघ आधी,
रेनवी ह्याच्यात ना जात कल्टी मारीत अरेव्यात ना.
बघ आधी दिसतं का
मोठी होती आणि चांगली दिसत तर नाही यार. आप आता रेनवीच होती ती. एक चांगल्या साईजची रेनवी होती, पण रेव्यात ना गेली असत नव्हती, मोठी होती
ना. एवढ्या पाण्यात काय माती श्वास थांबणार आहे.
मोठी होती. तर ही आमची मंडळी काय पकडता बघूया. वा काय पकडतास रे?
ते
खर्चे खर्चेच वाटतं सगळे.
दुसरा आहे काय मी करते रोशन.
तो काय गणप्या पकड.
हम्म पकड पकड उचल. हे बघ होय खर्चे बरेच होत आज, सगळे खर्चेच दिसतात मित्रांनो.
हे बघ एक पुढं तू पुढे गेले.
ही बघा इथे खर्ची काहीतरी होती, खायती होती, बघ बघ पळाली.
हा पण काय चिंगूळ
जास्त आहे खर्चे खाऊ तयार राहा रे उद्या.
खर्चे मी खाते जास्त. खर्चे माका माका मी कटलो पण मासो खाते रे.
हां फक्त मासो हो आणि चपाती.
माका मासो
मग मी बघित नाही, मग वडतंय मी रपारप.
हो मग मी वडतोय, मग मी बघत असं नाही का एका बारक्यात पकडतोय.
होय ना. कोणा खवळा तो, खवळा तो रोशन, खवळा पण गरवूनच पकडतोय, असलं नाही पकडीत आपण.
होय
पाणी खोलू जाता ना
जास्त खर्चेच पकड. आपल्या काय भाष खाऊची आहेत, आपल्या मासं पकडूच फक्त. खर्ची भेटू दे टर्ची भेटू दे, आपल्या काय करूची.
बारके.
तर हे बघा असले काळबोंडे भेटतात छोटे छोटे, आणि इकडे छोटे मासे भेटतात. तर आम्ही हे असे छोटे मासे पकडायला येतो. इकडे खर्ची एक दिसली आहे, हा काळबोंडा शेतूक पण दिसला आहे. हे बघ किती शेतकात, हे शेतका उचल सगळे.
खयत ते.
आधीच खर्ची उचल तर चालला असता. उचल शेतका बितका भेटतात मित्रांनो. हे बघा ही साईज बघा, टॉर्चवर आहे बघा, एकदम फोकस होती, दिसणार नाही. खर्ची थांबले आहे तिचं कसा काढू, माझ्या हात दोन्ही भिजत.
हा हा काढ जरा बाहेर.
दोन मासं पकडला रोशन, दोन. तर हीच मजा घ्यायला येतो आम्ही खाली. पकडला आणि चिंगूळ दाखव. ही बघा ही कोळंबी आहे चांगल्या साईजची.
चावतंय खय डेंगो.
कुर्लेक नाही घाबरत आणि तू काही चिंगूळ चावतस.
थांब दगड बघ.
दगड पलट ह्याच्यात तांबो समी काय बघ.
हम्म भेटलं तांबूस. चल पाठीवादी इकडे ना एक तांबूस आहे चांगल्या साईज. साधारण काय करतोस, कसं पकडशील?
असेच लागतोय ह्याच्यात.
हा असं टाक आणि इथं इकडे लॉक कर मेन म्हणजे पहिले. हा काय, हा खालच्या साईडला पटीत टाकून द्या, इथेचा पकड.
इकडं ना
भेटत हातात भेटला, शाबास.
भेटला.
तांबूस आहे एक साधारण चांगल्या साईजची, मस्त साईज आहे. ही शोधत जो मागासपासना दगडाखाली दगडाखाली वलपडवादी.
होय
तर ही बघा चांगली साईज आहे. तांबवसा पकडलेलो जो हा रोशनांनी, मी ऐकलेलो नाही. पाण्यात ना वर जो पाय वडून वडून धुकट इलो गंप्या दोन्ही माझो या झोतान कलोन. दणकट खर्ची हा गंप्या, सोडू नको अजिबात. लवकर उडोच्या अगोदर पकड, झुल्यात आहे तर राहणार पण नाही ती.
हम्म.
पकडलास ना, शाबास. बिग साईज खर्ची भेटली हा मस्तच. ही बघा कसली दणकट आहे एकदम. इकडं मोठं खवळं दाखवलं वा रोशनाक, बघूया आता पकडता काय.
पळालो रे.
पळालो. हो बघ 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 हो बघ थंयच हो काय. आता गंप्या पकडीते का कसो बरोबर. गंप्या कसो जरा एक्सपर्ट हा, त्याका एक्सपिरियन्स हा.
ते का हे आहे ना रे, मी एक कुर्ले पकडू एक.
रोशनाक दाखव.
हो एक कुर्ले.
बिग साईज अशा बस. अजून दाखव थांब रोशन तुका. हो बाबा गंप्याच्या उडो उभं थांबलो आहे. दिपवलो मोठो मासो दिपवलो खवळो. हा हाय बघात. हो पकडला ना गंप्यानं, वाव नाही मोठो खवळो दाखव रे.
हो,
हो बघा कसलो चकचकीत खवळो. हा बघ या कसला पीस पकडला ना गंप्यान.
ये तो तिसरा पीस है रे भाई.
पळतच आलो पुढ्यात, म्हणता गंप्या माका धर. ए गंप्या माका धर.
धरा पिशवी पण धरा.
आमची पिशवी <laughs> भरत आली, आम्ही पिशवी आणली छोटी आहे. असं हलव ना खाली, गोळो झालोच नाही अजून.
झालो गोळो आणखीन किती मोठं मोठं ना रे, त्या गोळो लगेच वाचा देतो आपणच.
होय काय पिशवी भरली मित्रांनो. भावेशान कधी मोठी साईज दाखवला ना, म्हणता वाव नाही मोठं खवळो खाया आधी दाखव.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हायता बघ हायतो बघ.
हे पुढे अजून हो बघ हो बघ.
ह्या मेला कासा ते ओके
<laughs> हा मेल्या कासव दाखवला मेलो.
हात दे. ये तो गजब आदमी है रे.
जोक झालो.
ते
तर इकडे ना मळी आहे, पहिलाच मोठावाला आहे. हा थांब थांब दाखवतोय.
पकडलं बोलतो
हा बघा मळी कसला आहे. तर इकडून मळी भेटतील वरती साधारण. दाखव हातात जरा घेऊन मारून.
थांब मारतोय जरा.
पहिलाच मळी भेटलाय. साईज बघा कसली आहे मळी. हा पकड मळी. हा ती खवळो काहीतरी पकडला ना गंप्यान, दाखव.
सोडलो
ते खवळे ना आज होतात असतात. हा बघा कसला मजबूत पीस आहे. तो बालो गंप्या लवकर पकड. हो बाई खवळा आलो रोशन. हाड जो लात मारली बघ. मजबूत खमळी हा दाखव गंप्या.
हो बघ
अरे पण खाऊ खया. हो बाई एक, हो बाई एक कसलो बिग साईज मळी.
हा बघ कसला आता.
ते खवळो आलेलो.
इकडे पण पुढं कोणतरी आला.
इकडे काळबोंडा भेटलाय मोठा. भेटलाय म्हणजे आहे. आता गंप्या पकडता का बघूया. सोडू नको गंप्या, काळबोंडा म्हणतात ते का पकडला. हा तर हा बघा दुसरा काळबोंडा भेटलाय मोठावाला, मस्त पीस आहे.
आता नको.
अरे हो
पाण्याला फोर्स किती आहे बघा इथे पण. तर एवढ्या झोतामध्ये मासे पकडायला लागतात. उभं केवढू मळी मेल्या,
धर.
अजून फेकून दे नाही तर.
काय फेकून दे गप. <laughs> एका मित्रानं मोठो मासो दिसलो ना की म्हणता यो फेकून दे आधी पकडलेलो.
नाही लावला.
नाही मोठी साईज आहे, दाखव.
नाही, नाही, चांगली साईज.
हो बघा कसलो मळी, म्हणजे खवळ्यासारखं मळी होत.
पिशवी घेऊन यावा.
तर इकडे गंप्याने पकडले दोन मळी मोठे. दाखव गंपे कसलो मळी आहे. माझा हात बिजी आहे गंपे, एका हातात टॉर्च एका हातात कॅमेरा.
इकडे
इकडे ना दगड उपटला आहे, खर्ची मोठी आहे दगडाखाली.
काढला.
काढला न काढला ना पीस काढला न मोठो. हो बघा
हो का, इकडे इकडे तो आता रस्त्याने जात आहे भिजू म्हणून.
कशा.
तू तुझ्या वर येता.
तर पाणी ना जास्त आहे ना, फोर्स आहे ना, तर मासे पकडायला होत नाही. तर मासे पकडायला तुम्ही हात खाली घातलात ना,
टाकून वर नाही रे.
घालवला घालवला
घालवला गेलो गंप्या गेलो अरबी समुद्रात गेलो गंप्या तू.
अरे
गंप्या
अर
हो हो हो
हा गंप्या गंप्या झुले
गंप्या अरबी समुद्रात गेलो.
स्वतः पण पडणार.
ये इधर अभी बहुत पानी हो गया है हमको. <laughs> अभी हम बुडने वाले.
नाही बरोबर कडे बरोबर आलेली.
हो बघा सीन. आणि विषय काय माहिती, मी जी सँडल घालून आलोय ना ती अजिबात दगडांवरून टिकत नाही आहे.
तो बघ खवळ उडा मारतोय, फिडिंग चालू आहे माशांची, फिडिंग चालू आहे.
माका नाही वाटत आता मी एकटो ये नसो. आणि दोन्ही हात बिजी मित्रांनो, हात खाली लावू पण शकत नाही.
दे हात दे.
रोशन हमको पकडो रे, हात पकडो रोशन, हात पकडो मेरा.
हा मी हात देतो इथं.
माका भीती कसली माहिती आहे काय, व्हावोची नाही, डिवाइस बुडवीन दोन्ही पण.
हा, इथं दगड आहे.
हा बघा केवढा पाणी, मरणाचा पाणी आहे वाघाक.
ह्या दिवाळी ह्या बघ छाता गळ्याभर झाला बघ.
तर मित्रांनो बरेच मासे पकडले, थोडासा बघूचा बाकी आहे.
खाली
दाखव रोशन काय काय पकडलेलं आपण जरा.
खाली ये,
हे बघा ह्याच्यात एवढे मासे आहेत आणि बाकीचे ना पिशवीत टाकलेत, सॉरी.
खाली
खर्चीने मळीच होती आणि या काळबोंडा असं.
हे बघा, तर बाकीचे बॅगमध्ये टाकलेत, पहिले पकडले ते. आणि आता थोडंसं बघूया इथून पुढे, नंतर कल्टी मारूया.
आपण इकडे बघूया.
खर्ची भेटल्या बऱ्याच टायमांना, तर मळीच पकडीत होतो. हे बघा मस्त साईज आहे, शबास.
तरी
हया हम्म
हो बघ कसलो पकडले
मग ह्यो बघ कसलो पकडला ना गंप्यान.
हा बघ.
हो बघा दाखव. हे
थांब थांब, हो बघ, हो बघ इथे धर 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 रोशन, अरे रोशन
याच्यात याच्यात उभा याच्यात उभं राहायला होत नाही मित्रांनो अजिबात आहे.
त्याच्यात
आणि मासे याच्यातच आहेत. धर धर गंप्या पकड, पकडला. आया खाऊलो,
हो पण हा साधारण
पवळो
चांगली साईज आहे.
चांगली साईज आहे. इथे नाही, इथे इथे इथे
<laughs>
हो बघ डुबवलंय बघ गंप्या, हो बघ मानत डुबवलं, हो बघ गंप्या काढू काय वर?
काय तुका काय वाटलं ह्यो? अरे पकडून वरती येणार तोपर्यंत.
काका डुबवते बघ परत एकदा.
हा
ही बघ, हा पकडलं की हू कर. पकडला बघितलंस?
ही बघ इथं खर्ची आहे मोठी,
हा आणतो तर का
तोपर्यंत जाईल ती.
मोठी लय
हा साधारण आहे. हा बघ
मित्रांनो, तेवढ्यातच ह्यांनी बघितलं नाही खरीची जो कधी खूप. तर मित्रांनो फायनली मासे पकडून झालेत आणि बरेच मासे पकडलेत. मळी पण भेटलेत थोडेसे, खवळे पण भेटले त्याच्यात मोठे मोठे, आणि बाकी काही जास्त भेटला नाही. तर तुमका घरी गेल्यावर दाखवेनच. आधी कल्टी मारूया घरी, बराच वेळ गेलाय आणि मजा आली पण इकडे मोठ्या मोठ्या पाण्यात भिजायला वगैरे. तर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती मासे पकडलेत. सध्या तरी आधी घरी जाऊया पटकन, चला. तर मित्रांनो हे बघा मासे किती पकडले बघूया. आणि ही बघा बेला आली बघा बघायला, मासे बघायला आली. हे उतले मासे गंप्याने अजून आहेत थोडेसे त्याच्यात. बेला मासा खायचा आहे, मासा खायचा आहे तुला?
काटेर टाक.
बे कच्चा मासा नाही खात ती. हे बघा एवढे मासे पकडलेत. मळी आहेत, खवळे आहेत, दोन काळबोंडी आहेत. डिवाइड करून दाखवतो थांबा. तर इकडे बघताय एवढे मासे पकडलेत. हे खवळे आहेत, गंप्यान बुडून बुडून पकडला, धावतेला बिवतेला खवळत गंप्यान रोशनन. हा एक तांबवसा भेटला साधारण. काळबोंडी दोन मोठी भेटली ती बघा.
माहिता पहिलाच ना.
हे एक पहिलावालाच आणि हा दुसरावाला. छोटे पण पकडला ना रोशनने. हे बघा ऐकलोच नाही. खर्च्या जास्त भेटल्या सगळ्यात, खर्च्या खूप होत्या. तर खर्च्या बघा किती भेटल्यात आणि मध्ये मध्ये मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा कसले पीस आहेत. हे मळी आहेत, तर मळी पण मोठे मोठे भेटलेत, बिग साईज. हा बघा केवढा आहे. असे नदीत मासे भेटतात.